मित्रांनो नमस्कार, कसे तुम्ही? I hope बरं जेवले का तुम्ही? तर जेवलेच असतील I hope, कारण आता रात्रीचे 9 वाजून चालल्यात, तर जेवण वगैरे झालं असेल. तर मी आले होते स्वारगेटला, तर आवीला सोडायला. बघा, आवी इथं बसलेली आहे गाडीत आणि तिथून थांबलेले आहे. आवी इकडं बघ जरा. हाय. तर आवीला सोडायचं म्हणल्यावर आता कसं तरीच वाटतं, पण काय करायचं आता. तिथं सोन्या पण आहे, सोन्या पण रडकुंडीला आले, कारण फोन केले का नुसतं असं हळूच बोलतो, त्यामुळं आता जाऊ दे म्हणलं जा. मला नाही तर अशीच इच्छा होती की अजून 4-5 तर दिवस राहावं, तर काय करायचं. तर आले फायनली मी सोडायला. तर बसमध्ये बसवले वगैरे, बसमध्ये गर्दी नाहीये. हे बघा एसटीमध्ये, म्हणजे सॉरी, हे बघा सॉरी. चला तर मग तुम्हाला स्वारगेट दाखवते बाहेर आल्यावर. जीवाला काहीतरी खावं म्हणतात, असं कुठं असतंय होय. बघा बस अजून नाही निघाली, तर मी बसलेले आहे.
तिथं काय सांगायला माग काहीतरी सांग.
लिंबू सरबतच माहिती सांगतात बघा बघा.
लिंबू सरबत.
तर हे बघा मित्रांनो, मस्तपैकी स्वारगेटला आलेले आहे आणि आवीची गाडी बघा ते चाललेली आहे. बघा गाडी वळाली का? चला आता रिक्षात बसू आपण.
काय रिक्षा?
पप्पाला फोन करते सांगतो. तर चला तर ह्यांना मी फोन करते. गाडी गेली आता. चला तर मग बाय बाय. चाललेली आहे बघा, अगं अगं चालली बघा, टाटा केले मी. तर इथनं पुढं आम्ही घरी जातो. बहीण गावाला गेली की करमत नाही, आली की लय बरं वाटतंय, हे का नाही? चला तर मग बाय बाय, गुड नाईट.